नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती, महत्वाचा एक शासन निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, शिक्षक बदल्या 2024 या अंतर्गत एक महत्वाची अपडेट, महत्वाचा GR आज निर्गमित झालेला आहे आणि शिक्षक बदल्या 2024 लवकरच होणार आहे. त्या अंतर्गत शासनाकडून शिक्षक बदलीचं नवीन धोरण जे असणार आहे त्याचा GR आज निर्गमित झालेला आहे. तर अत्यंत महत्वाचा हा GR असणार आहे. कशा पद्धतीने त्या बदल्या होणार आहे, कोणकोणते संवर्ग कशा पद्धतीचे असणार आहे, तर याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक बदल्या 2024, शिक्षक बदली नवीन धोरण, टीचर ट्रान्सफर, ऑनलाईन ट्रान्सफर कशा पद्धतीचं असणार आहे, शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर त्या शासन निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. शिक्षक बदली नवीन धोरण, टीचर ट्रान्सफर, ऑनलाईन ट्रान्सफर. जिल्हा परिषद शिक्षक संवर्गाचे नव्याने बदली धोरण निश्चित करताना विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता, जिल्हा परिषद शाळांमधील घटणारी पटसंख्या, अध्यापनातील स्थैर्य, शिक्षकांना काम करताना उद्भवणाऱ्या अडीअडचणी विचारात घेऊन येथील दिनांक 7/4/2021च्या शासन निर्णयान्वये शिक्षकाच्या ऑनलाईन बदल्याबाबतचे सुधारित बदली धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. त्यानुसार सन 2022च्या ऑनलाईन बदली प्रक्रिया पार पडल्यानंतर काही शिक्षक संघटनाकडून सूचना निवेदने शासनास प्राप्त झालेली आहे. तसेच शासन निर्णय दिनांक 7/4/2021 मधील काही तरतुदी आव्हानातीत करणाऱ्या रीट याचिका माननीय उच्च न्यायालयाच्या विविध खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. या संदर्भातील गांभीर्य विचारात घेऊन रीट याचिका क्रमांक दिनांक 13/1/2023 रोजीच्या पत्रान्वये माननीय उच्च न्यायालयासमोर शासनाने मांडलेल्या भूमिकेस अनुसरून जिल्हा परिषद शिक्षकांच्या संगणकीय ऑनलाईन पद्धतीने होणाऱ्या आंतरजिल्हा व जिल्हा बदल्याबाबत शासन निर्णय दिनांक 7/4/2021 मधील तरतुदी व त्या अनुषंगाने प्राप्त सूचना निवेदने याबाबत शिफारसी करण्यासाठी येथील दिनांक 14 मार्च 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये अभ्यासगट नेमण्यात आला. सदर अभ्यासगटाने केलेल्या शिफारसींना अनुसरून जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन जिल्हांतर्गत बदलीबाबतच्या धोरणामध्ये अधिक सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, नवीन जे धोरण असणार आहे कशा पद्धतीचं असणार आहे तो शासन निर्णय आता सविस्तरपणे जाणून घेऊ. उपरोक्त बाबीचा विचार करून शासनाने शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणाबाबत नव्याने विचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय अधिक्रमित करून आता जिल्हा परिषद कार्यरत शिक्षक संवर्गाच्या जिल्हांतर्गत बदलीसाठी या शासन निर्णयान्वये खालील सुधारित धोरण निश्चित करण्यात आलेले आहे.
तर व्याख्या इथे दिलेली आहे. अवघड क्षेत्र परिशिष्ट 1 मध्ये नमूद असणाऱ्या 7 बाबीपैकी किमान 3 बाबीची निकषाची पूर्तता होईल असे गाव शाळा अवघड क्षेत्र म्हणून निश्चित करण्यात येईल. सर्वसाधारण क्षेत्र वरील अवघड क्षेत्रात न मोडणारी गावे ही सर्वसाधारण क्षेत्रामध्ये येईल. बदली वर्ष ज्या कॅलेंडर वर्षाच्या 31 मे पर्यंत बदल्या करायच्या आहेत ते वर्ष. बदलीसाठी निश्चित धरायची सेवा ज्येष्ठ अवघड क्षेत्रनिहाय व सर्वसाधारण क्षेत्रनिहाय बदली वर्षाच्या दिनांक 31 मे पर्यंत पूर्ण झालेली एकूण सलग सेवा. शिक्षक या शासन निर्णयान्वये प्रयोजनार्थ शिक्षक म्हणजे जिल्हा परिषदेतील कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक. सक्षम प्राधिकारी शिक्षकांच्या बदल्यांसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी हे अधिकारी राहतील. बदली अधिकार प्राप्त शिक्षक. बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकाची अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरायची सेवा 3 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त झाली आहे असे शिक्षक. अवघड क्षेत्रातील शाळांची सुधारित यादी प्रसिद्ध केल्यानंतर सर्वसाधारण क्षेत्र म्हणून घोषित झालेल्या मात्र पूर्वी अवघड क्षेत्रामध्ये मोडणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची सलग सेवा 3 वर्ष झालेली असेल तर त्यापुढील बदली वर्षामध्ये बदली अधिकार प्राप्त करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येईल. बदली प्रक्रियेतून वगळण्यात येणारे शिक्षक पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणार आहे असे शिक्षक. बदली प्रक्रिया सुरू असताना नियमित सेवेतून कार्यमुक्त केलेले शिक्षक. विशेष संवर्ग भाग 1 खालील नमूद संवर्गाचे शिक्षक हे विशेष संवर्ग भाग 1 म्हणून गणले जातील. पक्षाघाताने आजारी शिक्षक, दिव्यांग शिक्षक, हृदय शस्त्रक्रिया झालेले, एकच मूत्रपिंड असलेले, यकृत प्रत्यारोपण असलेले, कॅन्सरने आजारी, मेंदूचा आजार झालेले, थॅलेसेमिया, त्यानंतर विधवा शिक्षक, कुमारिका शिक्षक, परित्या, वयाची 53 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा मुलगी, खालील आजाराने ज्या शिक्षकाचे जोडीदार व्याधीग्रस्त आहे असे शिक्षक, हृदय शस्त्रक्रिया झालेले, एकच मूत्रपिंड, यकृत. त्यानंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 पती पत्नी एकत्रीकरण. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल तर, उदाहरणार्थ महानगरपालिका, नगरपालिका. तर अशा पद्धतीचं असणार आहे. त्यानंतर बदलीस पात्र शिक्षक. बदलीस पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकाची सर्वसाधारण क्षेत्रात किंवा अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरायची सलग सेवा 10 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकाची सेवा 5 वर्ष पूर्ण झालेली आहे असे शिक्षक. तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली पदे भरायची झाल्यास सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान शाळेतील 5 वर्ष सेवेची अट लागू राहणार नाही. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा प्राधान्याने भरणे आवश्यक असल्याने सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण केलेल्या शिक्षकांना वास्तव्य ज्येष्ठतेनुसार आवश्यकतेनुसार अवघड क्षेत्रामध्ये बदली करून पदस्थापित करण्यात येईल.
तर मित्रांनो, जो GR आहे तो अशा पद्धतीचा असणार. ग्रामविकास विभागाचा दिनांक 18 जून 2024चा हा GR आहे आणि अत्यंत महत्वाचा GR असणार आहे बदल्यासंदर्भात. तर या GR ची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आली. GR अंतर्गत संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा जो GR आहे याची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हा डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, शिक्षकांसाठी अत्यंत महत्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे, कारण बरेचसे शिक्षक बदल्यांची वाट पाहत आहे आणि त्यांच्यासाठी हा जो GR आहे हा खूप महत्वाचा असणार आहे. तर हा जो GR आहे मित्रांनो, या अंतर्गत आता लवकरच बदल्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.